हॅलो, हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? छान ना? छानच असले पाहिजे. आपण पुन्हा आपल्या यूट्यूब चॅनलला कमबॅक घेत आहे, म्हणजे सोमनाथ दरगुडेला घेत आहोत. कारण मला भरपूर जणांचे DM आले इन्स्टाला की ताई तू असं का करते, त्याचा आम्हाला तुझी लाईफ स्टोरी, तू जे यूट्यूबला लाईफ स्टोरी नाव टाकले त्याची तरी पूर्ण माहिती दे, परत <clears throat> तू शेवट कसा होतोय, काय होतंय. तर चला मग आता मी तुम्हाला थोडीफार डिस्टर्ब झालते की बाबा नको नको टाकायला, बस झालं नको काय, पण त्या दलिंदरला त्या नालायकाला काहीच फरक पडत नाही, तर आपण करणार तरी काय. तर अशाच गोष्टी झाल्या होता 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 मी त्याला व्हिडिओ कॉल पण केला होता की बाबा, आणि मी माझ्याकडं पण नव्हता घेतलं, मी माझ्या मुलीकडे दिला होता. म्हणलं कमसे कम मुलीसंग तरी बोल नाही का, सुट्टीला आलेलं आहे. आता तर सुट्टीला आलेला किती 10, 15, 20 दिवस झाले सुट्टीला तो आलेला आहे. तर म्हणून मी व्हिडिओ कॉल केला त्याला आणि हिंदवीला करून दिलं. शेवटी म्हणतात नाही की लग्नाची बायको ती लग्नाची जास्ती रांड ती रांडच ठेवलेली असती. तर असंच मी व्हिडिओ कॉल केला आणि हिंदवीकडे दिला, म्हणजे माझ्या मुलीकडे दिला. आणि त्या ज्यावेळेस हिंदवीकडे दिलं त्यावेळेस मी सहज बघितलं तर दोघं एकमेकांना आवळून झोपलेले होते. ह्या जिपरीने निम्मी जिपरे सोडली, ससानीने निम्मी केस सोडून निम्मा तिचा चेहरा निम्मा सोमनाथचा चेहरा हिंदवीला दाखवत होती. शेवटी मग ते सोमनाथलाच लाज वाटली, त्यांनीच फोन कट केला आणि परत 2 मिनिटांनी त्यांनी स्वतःहून फोन केला व्हिडिओ कॉल आपल्याला. तर मला म्हणलं की काय गरज आहे, तू कोण आहे माझी, कशाला तू फोन केला, का मला त्रास देते दोघांना. तर मी म्हणलं मी त्रास देतच नाही आहे, मी काय देईन तुझी बायकोची अजून काही डिवोर्स झालेला नाही आहे, फक्त मला तू जसं कोर्टामध्ये बोलतो ना खोटं की मी सगळ्या गोष्टी द्यायला तयार आहे, मला तुझं काय नाही राहिलं, मला फक्त केंद्रीय विद्यालयासाठी ॲडमिशन घ्यायची मुलीला, तर डॉक्युमेंट्स दे. आणि डॉक्युमेंट्स पण काहीच त्याचं काहीच लागत नाही, फक्त त्याचं एक सर्व्हिस सर्टिफिकेट लागते, तेव्हा हिंदवीचं ॲडमिशन होईल केंद्रीय विद्यालयात, म्हणून चाललं आहे. तर मला म्हणलं की मी काही संबंध, मी काही देणार नाही आहे. आणि ती जी टवळी होती त्याच्यासोबत ती म्हणायची तिला म्हणायचं मुद्द्याचं बोल मुद्द्याचं. ह्या जिपरीला रांडेला पहिला नवरा सोडून दिला आणि दुसऱ्याचा नवरा उराव घेती आता. हां, आणि नंतर सोमनाथ रुग्णाने अशी आई घातली की तिचं नाव हातावर टॅटू काढला आहे आणि त्या रंडीनी पण सोमनाथ नाव काढले. आणि टॅटू काढून काय सिद्ध करताय तुम्ही? एक छिन्नलबाई म्हणूनच त्याच्यासोबत राहते, तिला कुठं नाव आहे का सोमनाथची बायको म्हणून? नाही. तर सोमनाथ दरगुडे तुला स्पष्ट आव्हान आहे, तू टॅटू हातावरच काढलाय, उद्या तुझ्या XYZवर काढ, मला काहीच फरक पडत नाही. कारण इथून मागं मी जळाले, जळत नाही आता. किती पण बायका घेऊन ही तुझी लायकीच ती, कारण तुझं खानदानच तसं आहे, कारण तुझ्या घरात सगळे लोक तशी नालायक, तर तू तरी काय करणार, तू जन्माला असला किडा आलाय म्हणल्यावर.
तर ही आहे सोमनाथची नालायकपणाची नीचपणा. तर मी फोन करून काही चुकी केलीच नव्हती, मी फक्त प्रेमाने बोलले, तर त्याने त्याची लायकी दाखवली. तर मी माझ्या मोठ्या मनाने त्याला फोन केला होता, नाही झालं. पण एवढंच की जे तू आवळून झोपणं, आता तुच्छ भाषेत म्हणायचं म्हणलं की झवणं झोपणं XYZ, तू जे स्वतःच्या लहान मुलांना सांभाळू शकत नाही तर तू तिची मुलं काय सांभाळणार आहे? आता मज्जा मारशील, नंतर काय करणार आहे? आणि नंतर एवढं आहे, जे हक्काचं आहे ते हक्काचं भेटणारच आहे, त्याला कोणी माझं नशीब पलटू शकत नाही आहे. आणि मी तुझ्याकडून घेणारच. आता मी इथं मागं म्हणलं जाऊ दे चला असा डिवोर्स देऊया, डिवोर्स तर होणार पण काहीतरी कायद्यानुसार होणार. आता तू आणि हायकोर्टाने पण निकाल काय दिलेला आहे, जोवर घटस्फोट होत नाही तोवर माणूस रिलेशनमध्ये पण राहू शकत नाही. हा नीच माणूस गेली 6 वर्ष झाली त्या निलिशा ससाने संघाचे रूम घेतली. ससानेला काय पैसा भेटतोय, घ्यायचं वारबाडून, आणि तिची 2 मुली काढलेल्या आहे पहिल्या नवऱ्याकडून, ती 2 मुलं ह्या सांभाळते. आणि तो मला काय म्हणलं, यूट्यूबला टाकलं तरी मला काही प्रॉब्लेम येत नाही, तुला इज्जतच नाही बाईला तर तू काय करशील? मोद चिंचोशी गावासारखा असा दगडात तू जन्माला आला दलिंदर. चला आपण थोडंसं कोण कुणाला कसं घाबरतं, कोण कसं रडतं, चला पाहूया.
क्या हुआ जान?
कुछ नहीं.
हो गई नाराज? हाँ, मैं तो मजाक कर रहा था यार.
कर लीजिए ना, मैं मना नहीं करूंगी.
क्या?
मैं कौन होती हूँ आपको मना करने वाली?
इधर मेरे मरने के दिन आ रहे हैं, तुम और बोला दूसरे के साथ बात कर लेना.
मी
इधर एक से संभाल, एक ही नहीं संभाली जा रही मेरे से. एक नहीं पूरी जान निकाल दी, पूरी फट गई.
आपकी भी फट गई.
और क्या, आगे पीछे सब जगह. बात सुनो ना.
बाबू.
क्या हुआ?
कुछ नहीं.
तुम
अभी मैं सैड मोड पे चली गई थी ना, इसलिए आवाज नहीं निकल रही मेरी.
अच्छा.
सदमा लगने वाला था मुझे.
बात तो सुनो.
अभी सदमा लग जाता तो बेड पे जाती और चुपचाप लेट जाती.
अच्छा. एक ने तो जान निकाल दी, तुम दूसरे की बात कर रहे हो, हाँ? मुस्कान सिंह आयो. बात तो सुनो ना सोना. मुझे अब डर लगने लगा.
बहुत डर लगता है अब
किससे?
अपने आप से.
क्यों?
लगता है. हेलो.
हाँ.
तुमको क्या लगता है? ऐसे तो अगर ये तो पागल हुए, कम से कम बॉर्डर पे होता ना ठीक था.
क्या? हम्म.
यहाँ 4 10 बाय 10 की रूम है, उसमें मैं पड़ा हूँ दिन रात. <laughs> शरीर भी बीमारी पकड़ लगा लग रहा है.
हम्म.
उसमें भी मैं किसी को कॉल नहीं करता आपके सिवा. बस किसी का कॉल आया तो बात कर लेता हूँ, नहीं तो किसी से मैसेज भी बात नहीं.
हम्म. अच्छा.
हाँ.
ज्यादा नहीं है, मैं जब लगाती हूँ तो नंबर बिजी बताता है.
मैं अरे उस टाइम
हाँ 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 हाँ.
2 दिन पहले, 2 दिन पहले ना बात तो सुनो, हुआ क्या, वो जो मैं गाड़ी लेके गया था ना छोड़ने के लिए नासिक में.
बहाने पहले ढूंढ लेते हैं, कभी ना कभी तो ये सवाल करेगी ही सही.
अरे अरे फोटो है उसके यार, तुम मेरी बातों में यकीन नहीं करते. वो तो भाई भाई ने पता नहीं गाड़ी कैसे बैक टाइम आते टाइम ना उसको नीचे से लग गई, तो उसने मेरे को फोटो सेंड की थी.
हम्म. हम्म.
तो मैंने बात किया, मैं बोला कोई बात नहीं, अगर ज्यादा ही हो गया होगा ना तुम चेक करो लेना, मैं पैसे भेज दूंगा. तो बोल रहा था ना कोई जरूरत नहीं, पर वो बोला वो अपनी गाड़ी ठीक नहीं चले. मैं बोला गलती हो गई होगी उससे. उससे बात चली थी, फिर भाई से बात की, भाई बोला मेरे से हुआ नहीं, पहले हुआ होगा. तो मैं बोला यार गलती हो गई, इससे अच्छा किराए की गाड़ी करके चला जाता ठीक था.
हम्म.
ये बात हुई थी. मैं परेशान था उस दिन. हाँ,
मुझे तो अब किसी से डर नहीं लगता.
अच्छा.
हम्म.
बस बाबू से लगता है ना कभी कभी.
बस बाबू ही मुझे पूरा नीचे से ऊपर तक खिला देता है.
अच्छा.
और तो बाकी तो निपट लेती हूँ मैं सबसे.
अभी मुझे आने तो दोनों उज्जैन में, फिर बताता हूँ.
क्या?
हम्म?
क्या बताएंगे बाबू?
नेन लॉज.
मिल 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 जाओ तो फिर बता देना. तुमने कितना परेशान किया, पूरे जहाज सब जगह काट के छोड़ दूंगा अपने दांत से.
अच्छा.
हाँ, गालों पे भी निशान, हाँ, सब जगह निशान छोड़ेंगे इस बार.
हम्म. हम्म.
काट काट के खाएंगे और ऐसे हक करेंगे ना, छोड़ेंगे ही नहीं.
हम्म.
हाँ, बीच बीच में छोड़ते हैं ना हम, अब नहीं छोड़ेंगे. <laughs> बीच बीच में मतलब नहीं छोड़ते,
हम्म.
वो नहीं छोड़ेंगे. हम्म.
वो क्या?
है? हाँ?
आप नहीं छोड़ेंगे भाई. सच में नहीं छोड़ेंगे. अच्छा हाँ.
क्या?
हाँ, तो भी गुस्सा निकलने वाला था. कौन सा होता है?
क्या?
मैं छुट्टी आ रहा था, मैं 2 दिन मेरे से बात नहीं की, जब मैं आपसे मिलने आया था.
अच्छा.
हाँ, मैं यार रोते रोते आ रहा हूँ. हाँ.
मैंने सोचा जा रहे होंगे अपनी मैडम को मिलने, मुझे मिलने क्यों आएंगे भला?
अच्छा.
गुस्से गुस्से में निकल जाएंगे.
अच्छा, अगर मैं चला जाता ना तो फिर
तो मैं बात नहीं करती. फिर तो तय रहा मैं कभी बात.
क्या हुआ जान?
कुछ नहीं.
पाहिलं फ्रेंड, एवढी नीचे. आणि आता तर म्हणा कुणाला जाऊन भेट आणि कुणाला कोणत्या लॉजवर नाही, आता काही फरक पडत नाही बाईला. म्हणजे तुझ्यासोबत बायको असताना तू एवढं माझ्याशी खोटं वागला, मला काही वाटलंच नाही. मला असं वाटायचं की नाही का माझा नवरा खूप चांगला आहे, लोक तरी बा लोक सांगायची तिथली लई नीच आहे हा सोमनाथ दरगुडे असं तसं. पण मी कधी कोणा विश्वास ठेवलाच नाही की बा नाही लोक पण खोटं सांगू शकतात, आपला कधी कधी विश्वासघात पण करू शकतात, काहीच नाही. तर ते काय करायला पाहिजे. आता मी कमबॅक घेतलेलं आहे, कारण मला लई जण म्हणली होती नको व्हिडिओ पोस्ट करू नको करू, कोर्टाचं काम झाली. पण ह्या बाईला का काय आहेच नाही काय द्यायला, हा कोर्टात देईन तरी काय, हा काय देतो येऊन जाऊन. हे जे यूट्यूबचे आहे ना ते स्क्रीनशॉट मारितो आणि देतो कोर्टात, स्क्रीनशॉट मारितो देतो कोर्टात. याची लायकीच ती बाईलाची. जसं तू लपडी करतो तसं माझं तरी कोर्टात दे ना काहीतरी बाईला. हा प्रामाणिकपणे राहा, प्रामाणिकपणे राहिला तर खरंच चांगलं होतं. आणि एवढं आहे की पाप केली ती इथंच फेडायच्यात. तू आता मज्जेत जगतोय, मज्जेत खातोय, तर तुला पाप इथंच फेडायचे. हे हा शब्द आपल्या आयुष्यभर ध्यानात ठेव. आणि ऑलरेडी तुझ्या चुलत्यांनी तुम्हाला शापच दिलेला आहे तुला की तुझा संसार कधीच होऊ शकत नाही, ना माझ्याशी ना कुणाशीच. हा एका आईचं पण तळतळ तुला आहे आणि तुला पण त्या चुलत्यांनी सांगितलंच होतं, लोकांची शेती खाल्ली तुम्ही, तुम्हाला तळतळ लागणार. आणि लागलंच तुला, संसार तर नाहीच झाला आणि दुसऱ्या बायका गेला. तर परत फ्रेंड मी सांगते, मी आता तुम्हाला कमबॅक घेतलेला आहे. रोजच्या रोज काही हो, रोजच्या रोज मी व्हिडिओ अपलोड करणार म्हणजे करणार. आणि माझं नक्की व्हिडिओ तुम्ही शेअर करत जा. पहिले जसे शेअर करायचे, लाईक करायचे, सबस्क्राईब जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, कारण आलेला व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला बघायला भेटेल. तर जे आपले सबस्क्रायबर आहेत सगळ्यांना मनापासून धन्यवाद की आपले 10,000 सबस्क्राईब झालेले.
आणि आता इथून पुढं फक्त हे जे आता व्हिडिओ पोस्ट करते मी इथून पुढं, हे व्हिडिओ आपले कमसे कम 10-10, 11-11 हजारापर्यंत व्ह्यूज गेले तर आपलं मोनोटाईज येते, 2 महिन्यात मोनोटाईज होईल. त्यामुळे सगळ्यांनी मला सपोर्ट करा आणि सपोर्टची खरंच गरज आहे. आणि हे व्हिडिओ जेवढी जास्तीत जास्त शेअर करता येईल तेवढी शेअर करा, कारण असल्या नीच व्यक्तीला तरी धडा शिकवायलाच पाहिजे. चला भेटूया आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.